प्रसिद्ध कवी, गीतकार, कथाकार, नटरंगसारख्या पिक्चरला ज्यांनी गाणी दिली ते म्हणजे गुरु ठाकूर. ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते त्यांना संकटातही मार्ग सापडतात. संकटांचा हसून सामना करावा, तसेच आयुष्यात काहीतरी चांगले करावे असा संदेश कवीने कवितेतून दिलेला आहे. कवितेचे नाव आहे असे जगावे. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडणारी चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग त्याला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, ए आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियातून जाताना, करून जावे असेही काही दुनियातून जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.